नाही. नमस्कार, राम राम मंडळी, कसं काय? बरं आहे, आनंदात आहे, मजेत आहे?
कसं दिला भाऊ? पन्नास रुपयाला. हा, कसं आहे? हो, छान आहे. याच्यापेक्षा भारी नाही का अजून?
उतरूच दिलं नाही आम्हाला बैलगाडीमधनं, ते का अख्खं गाव फिरवलं.
तर नमस्कार भावांनो, जय श्रीराम. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज माझं गाव म्हणजे माझं गाव माझा अभिमान म्हणजे उंबरखेड माझं गाव. तर मित्रांनो, उंबरखेडमध्ये सोनालीताई कुलकर्णी येते, हिरोईन मराठी अभिनेत्री. तर त्या निमित्ताने इथे जय भोले बँड आहे भावांनो. तसाच आपला ब्लॉग पूर्ण कंटिन्यू बघत राहा. आता त्यांची एंट्री राहील, एंट्रीसाठी जय भोले बँड लावला आहे, आपलाच गावातला आहे भावांनो. तर चला मग बघा पुढला व्लॉग कसा होतो कसा नाही. माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या channel like comment share subscribe करा विसरू नका. मित्रांनो, आपण आलो आहे जय भोले बँड पाशी. अजून सोनाली ताई काही आलेल्या नाही, बघू शकता. हे टीम के आर्टिस्ट आपले भावेश भाऊ Singer यांची एंट्री.
चला या पुढे, चला
चला चला बाकीचे चला. आला आला नाही आला नाही आला.
कारण म्हटलं तर इथं सगळी झाडं लावलेली आहेत. पूर्वी कसं आहे, स्मशानभूमीमध्ये जायला आपल्याला भीती वाटायची, पण आता झाडं वगैरे लावून बसायचा कट्टा वगैरे असं केलंय, त्यामुळं लोकांचा इकडे वावर पण वाढला.
आणि एक माणूस गेली की त्यानंतर एका झाडाला जन्म देतो.
आणि छान नदीचं आहे
अच्छा.
तो उभं राहिला तीन चार वाजता एकदम छान असा.
कादवा नदी आहे
बर.
आणि बारमाही आहे.
ढलान आहे, छोड़ दे ना.
आर्यन स्पर्धा होते ना, तिच्या स्पर्धेसाठी जे पोहण्याची प्रॅक्टिस करतात ते इथे म्हणजे पिंपळावर हे चार किलोमीटर अंतर एवढी ते प्रॅक्टिस करतात.
हो. हा. हो का?
पोहण्याची प्रॅक्टिस.
हो, आयर्नमॅनची माहिती आहे.
म्हणजे इथं हा आमच्याकडे इथे गचाले डॉक्टर आहेत, ते आर्यमन झाले. अ, कृष्ण प्रकाश राज म्हणून पुण्याचे एस पी होते, ते पण नाशिकला जेव्हा होते इथं प्रॅक्टिस करायचे ते. अ, आमच्या पिंपळा महाविद्यालयाचे मुलं आहेत जे आज नॅशनलपर्यंत रोईंगमध्ये पोहोचले, रोईंगच्या ती प्रॅक्टिस ते इथं करतात.
इथे करतात. अरे वा.
रोईंगची बरीच मुलं आहेत नाशिकमध्ये.
अच्छा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला नदीमध्ये एवढ्या या चार किलोमीटरमध्ये एकही प्लॅस्टिकचा कागद, घाण कचरा मिळणार नाही.
प्लॅस्टिक मुक्त गाव केलं.
कारण इथं कुठल्या कारखान्याने का जे आपले गाव आहे त्यांचं ड्रेनेज नदीमध्ये नाही, ते आपण कुठेतरी पास केलं, नदीत डायरेक्ट नाही.
वा, सुंदर.
पुढे आपली स्मशानभूमी नाही नाही, पुढे जाऊन थोडं दाखवू. नाही नाही मॅडम, आमच्या ता- तालुक्यामध्ये तरी आपली हे नाही.
माहिती आहे आम्हाला, खूप छान आहे. इथनं बघितलं मॅडमने सगळं.
एवढं
मॅम, आपल्या नाशिक जिल्हा परिषदेमध्ये अ, आमचे C O sir Omkar Pawar sir यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण जिल्हाभरामध्ये सॉलिड लिक्विड वेस्ट मॅनेजमेंट वर काम होताना दिसतंय सर. त्यामध्ये जे काही अ, गटारीने पाणी जातं आपलं लिक्विड, ते डायरेक्ट नदीला न जाता त्याच्यावर अ, अ, व्यवस्थित प्रक्रिया होते आणि त्यानंतर ते नदीमध्ये सोडलं जातं. सेम लाईक आता समोर आपल्याला हा प्रोजेक्ट दिसतोय, हा सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट आहे.
हम्म.
गावातला जो काही कचरा आहे त्याच्यातलं प्लॅस्टिक वेगळं केलं जातं आणि पा पानं वगैरे एकत्र करून किंवा घरातला ओला कचरा तो इथे टाकला जातो. त्याचा एक बेड तयार केला जातो, त्याच्यावर थोडीशी माती टाकून पाणी शिंपडून असं ब- एकावर एक थर त्याचे तयार केले जातात आणि काही विशिष्ट कालावधीनंतर तो सोडून दिला जातो आणि आफ्टर that to three मंथ्समध्ये त्याचं खत तयार होतं.
अच्छा. खत तयार होतं.
असं टप्प्याटप्प्याने करतात आणि हेच तयार झालेलं खत गावामध्ये जी काही झाडं लावलेली आहेत त्यांना टाकलं जातं आणि त्या अनुषंगाने त्याचा गावामध्ये चांगला वापर होतो.
उत्तम मॅनेजमेंट.
आणि हे उंबरखेड गावामध्ये खूप चांगल्या प्रकारे याचं अ, नियोजनबद्ध कामकाज सुरू असून ते स्मार्ट ग्राम पण आहे, त्यामुळं गावा गावाची एकंदरीत कामगिरी उत्तम आहे.
आम्हाला
त्यांनी उतरूच दिलं नाही आम्हाला बैलगाडीमधनं, ते का अख्खं गाव फिरवलं. कुठल्या कुठल्या प्रोजेक्टचं शूटिंग झालं ते मला दाखवलं.
दादा.
असलेले आमचे जिल्हा परिषदेचे आमचे मार्गदर्शक मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार सर, तसंच आमच्या जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर वर्षा फडवळ मॅडम, तसंच तालुक्याच्या गट विकास अधिकारी सो दमलता जगताप मॅडम आणि उपस्थित सर्व जनसमुदाय समुदाय आणि मंचावर उपस्थित असलेले सर्व मानाचे मान्यवर. खरं तर वेळ कमी असल्यामुळे, नाहीतर आता आपण आपल्या गावाबद्दल, माझं जे गाव आहे मॅडम, अतिशय समृद्ध, चारी बाजूनी नदी असलेला अतिशय सुंदर टुमदार असं आमचं गाव आहे. गावाला स्वच्छतेचा अतिशय सुंदर वरदहस्त लाभलेला आहे. खरं तर एवढ्या स्वच्छतेचं कारण फक्त आमच्या या माऊल्या आहेत. अतिशय सुंदर घर, वास्तू सर्व स्वच्छ ठेवतात, तसंच आपला परिसर देखील त्या स्वच्छ ठेवतात. आम्ही बचत गटाच्या माध्यमातून झालं, महिलांच्या मेळाव्या झाले, आम्ही सर्वांनी एकत्र येऊन ठरवलं की सतरा सप्टेंबरला जेव्हा आपलं अभियान चालू झालं, तत्पूर्वी आम्ही आमच्या गावात वार्ड सभा, ग्रामसभा, महिला सभा असं एक चळवळ करून टाकली. आणि त्या चळवळीमुळे झालं काय मॅडम की सर्व महिला एकत्र आलो आणि एक वुमेन पॉवर तयार झाली. आणि because of woman power आज तुम्ही
सर्वप्रथम सिने अभिनेत्री सुप्रसिद्ध अभिनेत्या सोनाली कुलकर्णी ताई यांचा सन्मान होतोय.
रोहिणी दत्तात्रय पानसरे उंबरखेड गावच्या सरपंच आणि माधुरी जालिंदर केंग उंबरखेड गावच्या उपसरपंच यांना विनंती आहे की सोनालीताई कुलकर्णी यांचा यथोचित सत्कार करावा. यानंतर सीईओ सीईओ जिल्हा परिषद नाशिक सन्माननीय ओमकार पवार सरांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. यानंतर उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नाशिक आदरणीय वर्षा पडोळ मॅडम यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. सीमा रमेश निरगुडे, सुनीता शिवाजी डोखळे या भगिनींना मी विनंती करते की त्यांनी मॅडमचा सत्कार करावा. आपणा सर्वांच्या उपस्थितीत आणि जोरदार टाळ्यांच्या गजरात मॅडमचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत वर्षा पडोळ मॅडम यांच्यासाठी.
उंच उडावे आकाशी ठेवा मातीवर पाय, जन्मणाऱ्या प्रत्येकाची तोच बाप तीच माय, अशी भूमिका घेऊन काकडे साहेब खऱ्या अर्थानं काम करतायत. एक वरिष्ठ अधिकारी या गावातून जातो आणि तरी सुद्धा गावाकडे परत मागे फिरून पाहतो, ही गोष्ट फार कौतुकाची आहे. काकडे सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवू आपण.
अजून एक डोनर आहेत सुनील निरगुडे, तर त्यांचे काका आलेले आहेत, ते प्राथमिक स्वरूपात आपल्याला डोनेशन देतील. मी रमेश काकांना विनंती करेल त्यांनी कृपया मंचावर यावं. श्री व सो रमेश निरगुडे दोघांनी आलं तरी चालेल.
या गावामधले ग्रामपंचायतीचे सदस्य आम्ही स्वच्छतागृह स्वच्छ करताना बघितलेले आहे. दहा दिवस इथं एका कॉलेज.
काय माझी उंची खूप असल्यामुळे त्याच्या मागे लपले तर तुम्हाला दिसणारच नाही. नमस्कार, राम राम मंडळी, कसं काय? बरं आहे, आनंदात आहे, मजेत आहे, एकदम झकास आहे. वाह. ग्रामपंचायत उंबरखेड, तालुका निफाड आणि जिल्हा नाशिक. आदर्श गाव का आहे ते आज मला इथे आल्यानंतर गावात झालेलं विकास काम बघून काही विशेष गोष्टी पाहून वाटलं आणि त्याच्याबद्दल मी नक्कीच बोलीन. पण आपल्याबरोबर आत्ता या कार्यक्रमासाठी सी ओ सर आहेत. ओंकारजी, तुमच्या मार्गदर्शनाखाली आणि तुमच्या पॅशनमुळे हे घडतंय हे साधारण तुम्हाला भेटल्यानंतर लक्षात आलं. कारण मॅडम पण मला सकाळी म्हणाल्या, जर साहेबांना वाटत असेल तरच ते होतं आणि बऱ्याच लोकांना ते तितकं मनापासून वाटलं नाही तर ते पोहोचत नाही. कारण मला असं वाटतं विकास काम हे एका स्पर्धेपुरतं किंवा एखाद्या योजनेपुरतं नाही आहे, ती एक प्रक्रिया असते, ती वर्षानुवर्ष चालू ठेवली तर कुठेतरी जाऊन आपल्याला त्याचे त्याची फळं मिळा मिळायला सुरुवात होते. पण हे निमित्त मात्र अत्यंत सुंदर आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या निमित्ताने का होईना मला असं वाटतं की तुमच्यासारख्या आदर्श गावाचा आदर्श अनेक गाव आता घेणार आहेत. अनेक कारणं आहेत मला असं वाटतंय तुमच्या गावाला नंबर का मिळेल याचा, याची कारणं एकतर आल्या आल्या आज आता आपण तिसरा कार्यक्रम करतो आहोत, तिसऱ्या गावात मी पोहोचली आहे, पण इतक्या मोठ्या संख्येने किंबहुना पुरुषांपेक्षा जास्त मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित आहे. फक्त उपस्थित नाही तर महिलांचा सहभाग इतक्या मोठ्या संख्येने आहे, हे मला असं वाटतंय सगळ्यात मोठं कारण आहे तुमच्या गावाचा नंबर का लागेल याच्या मागे. कारण प्रत्येक प्रत्येक आपण समाजात बघतो की महिला जर पुढे असेल, महिलेने जर पुढाकार घेतला असेल तर मात्र फक्त कुटुंब नाही तर संपूर्ण समाज, संपूर्ण गाव एकत्र येऊन प्रगती करतात. कारण ती महिलाच असते जी घरातल्या प्रत्येक सदस्याला पुढे नेण्यात सगळ्यात मोठा सहभाग, सगळ्यात मोठा वाटा तिचा असतो. त्यामुळे या गावातल्या सगळ्या महिलांनी एकत्र येऊन ठरवलं आहे की हे गाव जिंकलं पाहिजे. तर आता काय, आता तुमच्या समोर कोणीही येऊ देत, जिंकणार तुम्हीच.
सगळ्यात आवडलेल्या काही गोष्टी मला इथे नमूद कराव्याशा वाटतात. सगळ्यात सुंदर औषधी वनस्पतीचं असलेलं हे तुमचं ऑक्सिजनचं गार्डन आहे. किती सुंदर संकल्पना आहे आणि किती सुंदर पद्धतीने ती संकल्पना इथे राबवण्यात आली आहे. सर, आम्ही जाऊन आलो तिकडे, अ, वेगवेगळ्या तुळशीच्या स्पीशीज आहेत, प्रकार आहेत, अ, औषधी वनस्पती आहेत. आपल्या आत्ताच्या पिढीला ते कळल्या पाहिजे, त्या, त्या आपण जतन केल्या पाहिजेत आणि आपल्याला कुठल्याही मेडिसिन्सची, डॉक्टर्सची गरजच पडू नये आयुष्यभर, अशी सोय या गावाने इथे करून ठेवली आहे. इतक्या सुंदर पद्धतीने ती बाग इथे आम्हाला बघायला मिळाली. नाना नानी पार्क असू देत किंबहुना स्मशानभूमी, तिथे असलेलं वृक्षारोपण असू दे, इतक्या सुंदर सुंदर संकल्पना आणि अर्थात ही अभ्यासिका देखील. पण मगाशी सर म्हणाले की काहीही आजपर्यंत या गावाने मागितलं नाही, पण आज मी गावाच्या वतीने तुमच्याकडे काहीतरी मागणार आहे. मगाशी एक थोडक्यात विषय झाला, आता माझा तर तो अधिकार नाहीये बुवा, पण मला असं वाटतं की का नसू का नसू इथे इतकी सुंदर नदी आहे, इतकं सुंदर वातावरण आहे, इतकं सुंदर हरित गाव आहे, तर थोडंसं टुरिझमही वाढलं पाहिजे. तर इथे बोटिंग क्लबची सोय या गावात असायला हवी, अशी गावाकडनं मागणी मी साहेबांकडे करते आणि मला नक्कीच खात्री आहे की सर काय त्याला नाही म्हणणार नाहीत आणि मॅडम तुम्हाला पण नक्कीच ही संकल्पना आवडलेली आहे. तर सरांच्या वतीने मी होकार देते. वा, चला लवकरात लवकर इथे बोटिंग क्लबही सुरू होणार आहे आणि महाराष्ट्रभरातनं पर्यटक येतील बोटिंग करण्यासाठी. अ, या नदीत कितीतरी आयर्न मॅन तयार झालेले आहेत, कितीतरी मुलांनी पोहण्याची प्रॅक्टिस इथे केलेली आहे आणि खूप मोठा वारसा आहे या गावाला. त्यामुळे अजून इथे भरपूर सुशोभीकरण.
तर भावांनो, आमचं उंबरखेड माझं गाव माझा अभिमान. तर आपल्या उंबरखेडमध्ये खूप सुधारणा केली भावांनो, हे बघा तुम्ही. तर संकेत भाऊ, काही दोन शब्द बोलायचं का?
अं, मी नक्की माझ्या गावाबद्दल दोन शब्द बोलणार आहे. हे आमचं गाव अतिशय सुंदर पद्धतीने याचं काम केलेलं आहे. आता तुम्ही बघ बघताच आहे किती सुंदर प्रकारे आपल्या गावात अशी सुधारणा केली आहे. आणि हा तुलसी प्लॉट आहे, याच्यामध्ये सर्व वेगवेगळ्या औषधी आणि तुलसी वनस्पती आहे. आणि आपल्या शेजारीच इथे हे तलाठी कार्यालय असून समोर अभ्यासिका आणि इकडे ह्या आपल्या ह्या पश्चिमेला दक्षिणेला नदी आहे.
दिशा बोललो होते काही नाही.
दिशा.
थोडे पुढे आलं तर आपल्याला बघू शकता नाना नानी पार्क इथे आहे.
इथे हे आमच्या गावचं नाना नानी पार्क आहे.
म्हणजे आमचे नाना नानी इथं बसतात.
नाना नानी पार्क. हा.
नाना नानी पार्क आहे.
या गुढी उभारलाय का?
म्हणजे जसं गुढी नवीन वर्षाच्या सुरुवातीला गुढी उभारतात तशी इथं गुढी उभारलेली आहे आणि इथं नाना नानी बसतात.
हा हा.
हे काय ना सगळे नाना लोक बसलेले इथं, त्यांच्या नाण्या संध्याकाळी येणार आहे.
हा.
तर आमच्या गावात आता असा विकास झालेला आहे, तुम्ही बघू शकता.
कसं दिला भाऊ?
पन्नास रुपयाला घ्या.
पन्नास रुपयाला. हा, कसं आहे दाखवा. हो, छान आहे. याच्यापेक्षा भारी नाही का अजून?
हो आहे ना, भारी ना.
दाखवा. हा किती?
सत्तर रुपयाला आहे.
हा सत्तर. काय कमी जास्त होईल ना का?
मग कमी जास्त आहे.
छान आहे. कितीला देणार?
साठला द्या ना.
साठला देणार. ठीक आहे शुभम, साठ रुपये द्या ना.
ऑनलाईन आहे, ऑनलाईन आहे.
करून द्या ऑनलाईन त्यांना. हा ठीक.
ऑनलाईन आहे पण त्यांच्याकडे स्कॅनर नाही.
<laughs> अरे कंटेन व्हिडिओ बनवायला आपण.
भाऊंना स्वागत. भाऊ भाऊंना पकडून आणलं वाटतं का?